हॅलो फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये आपण फ्रीडमन यांचा पैशाच्या मागणीचा सिद्धांत याच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. जागतिक महामंदीने सनातनवादी चलन संख्यामान सिद्धांत चुकीचा ठरवला. कारण चलन संख्यामान सिद्धांत काय सांगतो, तर पैशाच्या पुरवठ्याचे परिमाण व किंमत पातळी याच्यामध्ये प्रत्यक्ष आणि प्रमाणबद्ध संबंध त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेला आहे. म्हणजे चलन संख्यामान सिद्धांतानुसार पैशाच्या परिमाणामध्ये वाढ झाली का किंमत पातळी पण वाढणार आणि पैशाचा पुरवठ्याचं परिमाण कमी झालं का किंमत पातळी पण कमी होणार. म्हणजे हा कसा प्रत्यक्ष आणि प्रमाणबद्ध संबंध त्यांनी स्पष्ट केलेला आहे. परंतु ज्यावेळेस एकोणीसशे एकोणतीसला जागतिक महामंदी आली, ते जागतिक महामंदीच्या काळात पैशाच्या पुरवठ्यामध्ये वाढ करून सुद्धा किमती वाढत नव्हत्या. मग ह्या ज्या किमती वाढत नाहीत, मग वस्तूच्या किमतीमध्ये बदल घडवून आणणारे घटक कोणते याचा शोध काय झाला, तिथून सुरू झाला. त्यावेळेस जे एम केन्स यांनी जनरल थिअरी हा सिद्धांत लिहिला आणि त्यामध्ये पैशाचा पुरवठा, सप्लाय ऑफ मनी आणि प्राइस लेवल यामध्ये प्रत्यक्ष प्रमाणबद्ध संबंध आहे हे त्यांनी अमान्य केलं. म्हणजे त्यांना ते संबंध आहे हे त्यांना आढळून आलेलं नाही, म्हणजे अमान्य त्यांनी केलं. आणि केन्सच्या मतानुसार पैशाचा आर्थिक व्यवहारावर आणि किमतीच्या पातळीवर व्याजाच्या दरानुसार आणि गुंतवणूक होणाऱ्या बदलामुळे अप्रत्यक्ष परिणाम होत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि केन्सच्या या विचाराने अर्थशास्त्रात एकोणीसशे पस्तीस पासून ते एकोणीसशे साठ या काळामध्ये त्याचा प्रभाव काय कायम राहिलेला होता. त्या दरम्यानच एकोणीसशे छप्पन मध्ये मिल्टन फ्रायडमन एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव होतं Studies in the Quantity Theory of Money. आणि या ग्रंथामध्ये केन्सने जो काही विचार मांडला होता त्या विचाराला आव्हान देण्याचं काम मिल्टन फ्रायडमनने केलं. त्यांनी त्यात सनातनवाद्यांनी जो चलन संख्यामान सिद्धांत म्हणजे क्वांटिटी थिअरी ऑफ मनी मांडलेलं होतं त्या सिद्धांताचे श्रेष्ठत्व पुन्हा प्रतिपादित केलेलं आहे. आणि फ्रीडमनने एक संप्रदाय त्यावेळेस बनवला आणि त्या संप्रदायाला नाव दिलं शिको शिकागो संप्रदाय. आणि शिकागो संप्रदायामध्ये टोबिन, बाउमोल, पॅटेनकिन, फ्रीडमन ह्या अर्थशास्त्रज्ञाचा समावेश होता. आणि फ्रीडमनने चलन संख्यामान सिद्धांताचे जे काही पुनर्जीवन करण्याचं काम आहे ते पुनर्जीवन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. पण ते कशा पद्धतीने केलं त्या संदर्भात काही त्यांनी विवेचन केले ते आपण जरा समजून घेऊया. मिल्टन फ्रीडमननं म्हणजे पैशाला मागणी का असते याचं विवेचन त्यांनी त्याच्या सिद्धांतामध्ये केलेलं आहे. आणि त्यांच्या मतामध्ये त्यांनी सांगितलं की पैशाचा पुरवठा म्हणजे सप्लाय ऑफ मनी आणि प्राइस लेवल किंमत पातळी याचा प्रत्यक्ष आणि प्रमाण प्रमाणशील संबंध नसतो. तर मग किंमत पातळीचा संबंध कुठे असतो, पैशाचा पुरवठा किंमत पातळी? तर ते म्हणतात की ज्या प्रमाणामध्ये किंमत पातळी बदलते त्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी बदलते आणि याचा परिणाम म्हणून पैशाच्या पुरवठ्यामध्ये बदल होतो. लक्षात ठेवा, ज्या प्रमाणात किंमत पातळी बदलते, प्राइस लेवल ज्या प्रमाणामध्ये बदलते त्या प्रमाणामध्ये पैशाची मागणी बदलते.
आणि त्याचा परिणाम म्हणून पैशाच्या पुरवठ्यामध्ये बदल होतो. अशा प्रकारे किमतीतील बदलाचा कोणकोणत्या घटकावरती परिणाम होतो? तर किमतीतील बदलाचा पैशाची मागणी, पैशाचा पुरवठा, व्याजदर, रोख्याच्या किमती या घटकावरती काय तो परिणाम होत असतो. आणि फ्रीडमनने पैशाला केवळ विनिमयाचे माध्यम मानलं नाही, तर एक संपत्तीचे रूप त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे पैसा संपत्तीच्या सारखा बाळगू शकतो. इतर प्रकारच्या प्रकारामध्ये ज्याप्रमाणे संपत्ती साठवली जाते त्याप्रमाणे पैसा हे संपत्तीचं रूप मानून पैसा साठवणे म्हणजे संपत्ती साठवणे असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे संपत्तीला मागणी असते त्याप्रमाणे पैशाला सुद्धा मागणी असते असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे पैशाला संपत्ती मानून मागणी आणि त्याच्यानुसार पुरवठा परिणाम करतो असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न या सिद्धांतात केलेला आहे. मग कोणती व्यक्ती स्वतःच्या जवळ किती पैसे बाळगेल हे त्या पैशाजवळ बाळगण्याचा वैकल्पिक खर्च किती आहे, ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट किती आहे आणि त्याच्याजवळ असणाऱ्या संपत्ती या प्रकारावरती अवलंबून असते. कारण पैसा असेल तर कुठे गुंतवायचा, एकापेक्षा दोन संधी असतील तर तो ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट विचारात घेऊन कुठून त्याला जास्त फायदा मिळेल अशा ठिकाणी तो गुंतवणूक करेल. आणि हे करत असताना ऑलरेडी त्याच्याकडे कुठे इन्व्हेस्टमेंट आहे, कुठे संपत्तीने गुंतवली, ते सोडून इतर काय पर्याय आहे का नाही हे पण तो पाहू शकतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती आपल्याकडे पैशा पैशातील संपत्ती म्हणजे उत्पन्न असेल ते वेगवेगळ्या संपत्तीमध्ये गुंतवत असतो. मग हे गुंतवत असताना त्या त्याच्या पुढे कोणकोणते पर्याय आहेत, तर त्या संदर्भात पाच पर्याय फ्रीडमनने आहेत असे सांगितलेले आहे. पहिला पैसा, दुसरा रोखे, तिसरा शेअर्स, चौथा वस्तुनिष्ठ भांडवल आणि पाचवा मानवी भांडवल. म्हणजे याचा अर्थ व्यक्ती दैनंदिन व्यवहाराच्या पूर्ततेसाठी लागणारे उत्पन्न सोडून, म्हणजे डेली जे ट्रान्झॅक्शन करावं लागतोय, म्हणजे ट्रान्झॅक्शन मोटिव्हसाठी जो पैसा लागतोय ते उत्पन्न सोडून जास्तीचे उत्पन्न तो संपत्ती स्वरूपात बाळगण्याचा तो प्रयत्न करत असतो. म्हणजे आपल्या उत्पन्नाचा किती भाग रोख स्वरूपात बाळगायचा आणि किती भाग इतर संपत्ती स्वरूपात बाळगायचा हे व्यक्ती सापेक्ष आहे. म्हणजे एखाद्या व्यक्ती तो वेगवेगळ्या ठिकाणी संपत्ती गुंतवू शकतो आणि त्याला जशी आवश्यकता असेल, जशी त्याचे किंमत पातळीमध्ये बदल वगैरे असेल, वेगवेगळ्या घटकाचा विचार करून किती स्वरूपात रोख पैसा जवळ ठेवायचा तो व्यक्ती सापेक्ष हा निर्णय वेगवेगळा असतो. म्हणजे व्यक्तीचा हा निर्णय व्यक्तीकडची इतर संपत्तीची मालकी, इतर संपत्तीच्या किमती, त्यापासून मिळणारे मोबदले व व्यक्तीची संपत्तीबाबतची जी प्रेफरन्स असेल, पसंती असेल याच्यावरती तो अवलंबून असतो. मग आता ही संपत्ती आणि पैशाच्या मागणीवरती परिणाम करणारे कोणकोणते घटक आहेत ते आता पाहूया. त्यामधला पहिला घटक आहे व्यक्तीकडील इतर संपत्तीची मालकी. आता व्यक्ती आपले उत्पन्न विविध प्रकारच्या संपत्तीमध्ये गुंतवत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे घर असेल, सोने असेल, मालमत्ता असते, तेव्हा तो आपले वाढलेले उत्पन्न आपल्याकडे असणाऱ्या जिंदगीमध्ये न गुंतवता, म्हणजे त्या असेटमध्ये न गुंतवता तो काय करेल हो, त्या गोष्टी सोडून, ती मालमत्ता म्हणजे घर, सोने सोडून तो काय करेल हो, वाढलेले उत्पन्न रोखे असेल, शेअर्स असेल, म्हणजे इतर संपत्ती रूपात गुंतवणे तो काय करेल हो, पसंत करेल. म्हणजे त्याची डायव्हर्सिटी आणण्याचा प्रयत्न तो करेल. त्यावरून व्यक्ती पैशाची मागणी तिच्याकडे असणाऱ्या पूर्वीच्या संपत्ती साठ्यावरून अवलंबून राहते. दुसरं आहे संपत्तीच्या किमतीवर त्यापासून मिळणारे उत्पन्न.
पैशाच्या मागणीवरती परिणाम करणारा दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे संपत्तीच्या विविध प्रकारच्या किमती आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न. जेव्हा संपत्ती विविध प्रकारामध्ये कोणत्याही प्रकारची मागणी करताना संपत्तीमध्ये जेव्हा वेगवेगळ्या प्रकारची असते त्यामध्ये मागणी करत असताना तो त्याची किंमत किती आहे हे पाहतो. कुठले ॲसेट खरेदी करायचं असेल त्याची प्राइस पाहतो. त्याचबरोबर त्या संपत्तीपासून मिळणारं अपेक्षित उत्पन्न किती आहे म्हणजे एक्सपेक्टेड अर्निंग किती आहे याचाही तो विचार करत असतो. याचबरोबर तो संपत्तीच्या रोखतेचाही विचार करत असतो, कारण कुठे पैसा इन्व्हेस्टमेंट केला तर तो कॅशमध्ये कन्व्हर्ट होणं गरजेचं आहे, म्हणजे यामध्ये लिक्विडिटी असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या रोखतेचाही तो विचार करत असतो. आणि सापेक्षता ज्या ज्या संपत्ती ज्या संपत्तीची किंमत कमी असेल आणि अपेक्षित अपेक्षित उत्पन्न जास्त असेल, आता सध्या तो खरेदी करतो त्या संपत्ती जरी व्हॅल्यू कमी असेल पण एक्सपेक्टेड अर्निंग त्यापासून जर जास्त असेल तर तो त्या प्रकारची संपत्ती खरेदी करतो, त्यामुळे पैशाची मागणी वाढत असते. पुढचा तिसरा आहे तो व्यक्तीच्या संपत्तीबाबतची पसंती. मिल्टन फ्रीडमनने पैशाच्या मागणीवरती परिणाम करणारा सांगितलेला हा तिसरा आणि एक महत्त्वाचा घटक आहे म्हणजे व्यक्तीच्या संपत्तीबाबतची पसंती. आता कोणत्या स्वरूपात संपत्ती धारण करायची याबाबत प्रत्येक व्यक्तीची आवड ही व्यक्तिसापेक्ष असते, ते भिन्न असू शकते. मग प्रत्येक व्यक्ती आपले उत्पन्न संपत्तीच्या कोणत्या प्रकारात व किती प्रमाणामध्ये जवळ बाळगायचे हे त्याच्याकडे असणारी इतर संपत्ती असेल, संपत्तीच्या किमती असतील किंवा अपेक्षित उत्पन्न व त्या संपत्तीची पसंती याच्यावरती ते अवलंबून असतं. आणि ह्या घटकाच्या आधारे तो काय करतो असतो, या तीन घटकाच्या आधारे पैशाची मागणी करत असतो. हे आता पाहिले आपण संपत्तीच्या मागणीवरती परिणाम करणारे घटक. आता व्यक्तीकडे जो पैसा आहे तो पैशाच्या आधारे कोणकोणत्या प्रकारची संपत्ती धारण करू शकतो, असे कोणकोणते पर्याय त्याला अवेलेबल असतात, त्या अनुषंगाने आपण आपण बोलूया. तर फ्रेड मिल्टन फ्रीडमनच्या मते जी संपत्ती जवळ बाळगण्यासाठी पाच पर्याय अवेलेबल आहेत असे त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे रोखे, bonds, equities, non human capital goods आणि ह्युमन कॅपिटल गुड्स असे जे आहेत ह्या जे संपत्तीचे पर्याय आहेत, ह्या प्रत्येक संपत्ती ही वेगवेगळ्या प्रकारची आहे, त्याचबरोबर त्याचे वैशिष्ट्यही वेगवेगळे आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती गुंतवणूक करत असताना किंवा त्यामध्ये संपत्ती धारण करत असताना वेगवेगळ्या कारणाने त्यामध्ये मिळणारे रिटर्न्स असतील किंवा त्या असणारे रोखता असेल, ह्या सर्व बाबी विचारात घेऊन तो त्याकडे गुंतवणूक करण्यासाठी आकर्षित होत असतो. त्यातला पहिला मुद्दा पाहूया म्हणजे तो पैसा. आता व्यक्ती आपले व्यक्ती आपला पैसा जो आहे तो रोख स्वरूपात बाळगू शकतो, त्याच्याकडे चॉईस आहे, किंवा तो बँकेच्या स्वरूपात ठेवू शकतो, बँकेत ठेवी स्वरूपात ठेवू शकतो. आता त्यांनी जर बँकेत जो पैसा ठेवला तर काय होईल, ठेवीवरती त्याला व्याज मिळेल, बरोबर आहे. त्याचबरोबर रोखतेच्या गुणामुळे जर व्यक्तीला वाटलं की बा बँकेत पैसे ठेवण्याच्या ऐवजी काय करूया, रोख स्वरूपात जवळ बाळगायचं असेल तर तो जवळ पण बाळगू शकतो. कधी त्याला संधी मिळाली तर तो गुंतवणूक करून तो पैसा वेगळ्या ठिकाणी संपत्तीत गुंतवू शकतो. म्हणजे तो त्याच्यात डिपेंड आहे तो कशामध्ये गुंतवणूक करायचा. म्हणजे संपत्तीच्या इतर कोणत्याही प्रकारापेक्षा तो पैशाचा रोखता हा गुणधर्म सर्वात अधिक महत्त्वाचा त्यासाठी असतो. पैशाच्या कोणत्या संपत्ती कोणतीही संपत्ती आहे त्याचं लगेच रूपांतर करता येतं. म्हणजे मग मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये लिक्विडिटी असणं गरजेचं आहे. लिक्विडिटी म्हणजे जी एखादी संपत्तीमध्ये पैसा गुंतवलाय तर तो गुंतवलेला पैसा त्याचं तरलता जर जास्त असेल तर त्याला आपण लिक्विडिटी आहे असं म्हणत असतो. त्याच्यामध्ये म्हणजे पैशात रूपांतर होण्याचा दर जर जास्त असेल तर आपण लिक्विडिटी आहे असं म्हणत असतो. ज्याप्रमाणे रोख पैसा जवळ बाळगणे जेवढं अधिक सुरक्षित असतं तसं लिक्विडिटी तर तयार होत असेल तर ते पण त्या प्रमाणामध्ये सुरक्षित राहू शकतो. त्याचबरोबर किंमत पातळी आणि पैशाचं मूल्य जर विचारात घेतलं तर किंमत पातळी आणि पैशाचं मूल्य याच्यामध्ये व्यस्त स्वरूपाचा संबंध असतो. म्हणजे किंमत पातळी वाढली म्हणजे आपण एक प्रकारचा भाववाढ झाली तर किंमत पातळी वाढली का पैशाचं मूल्य घसरतं आणि किंमत पातळी घटली का पैशाचं मूल्य हे वाढत असतं. म्हणजे एक प्रकारचा विरुद्ध संबंध असतो. त्यामुळे रोख पैसा जवळ बाळगणाऱ्यांच्या बाबतीत किंमत पातळी वाढली का पैशाचं वास्तव मूल्य कमी होतं, मग वास्तव मूल्य कमी झाल्यामुळे त्याचं नुकसान होतं. तर किंमत पातळी घटली तर त्याचा त्या ठिकाणी काय फायदा होत असतो. दुसरा मुद्दा आहे, दुसरा पर्याय तो म्हणजे बॉन्ड, रोखे. संपत्ती जवळ बाळगण्याचा हा एक दुसरा पर्याय हा व्यक्तीसमोर असतो, तो म्हणजे बॉन्ड्स. रोखी अशी मालमत्ता आहे की एका निश्चित प्रमाणात तुम्हाला शाश्वत उत्पन्न देत असते. हा त्याच्यावरती जे रिटर्न्स आहे ते रिटर्न एक फिक्स तुम्हाला मिळत असतात. त्यामुळे पैशाप्रमाणे किमती पातळीतील बदलाचा त्याच्यापासून मिळणाऱ्या वास्तव उत्पन्नावरती परिणाम होत असतो. व्याज तसेच व्याजदरात होणाऱ्या बदलाचा मूल्याचाही रोख्याच्या मूल्यावरती परिणाम होत असतो. व्याजाच्या दरात वाढ झाली की रोख्याचं मूल्य घटतं आणि समजा व्याजाच्या दरामध्ये जर घट झाली तर रोख्याचं मूल्य वाढत असतं. म्हणजे रोख्याचे मूल्य घटले की रोख्याची मागणी वाढणार, रोख्याची मागणी वाढली का तो खरेदी करण्यासाठी पैशाची मागणी वाढणार, त्यामुळे पैशाच्या मागणी त्यामुळे तो परिणाम होत असतो. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे इक्विटीज. आता रोख्याप्रमाणे ज्या सर्वसाधारण भाग आहेत त्या सर्वसाधारण भाग हा धारणकर्त्याला शाश्वत व नियमित उत्पन्न मिळवून देत असतो. <clears throat> तसेच किमती स्थिर असतात तेव्हा ह्या सर्वसाधारण भागापासून मिळणारे उत्पन्न आणि किमतीतील पातळीतील होणाऱ्या बदलामुळे त्याच्या उत्पन्नातील मूल्यात होणारी वाढ किंवा घट हा घटक तो त्या ठिकाणी विचारात घेत असतो. म्हणजे गुंतवणूक करताना हे घटक तो सर्व बाबी ह्या विचारात घेत असतो. चौथा आहे मानवेतर भौतिक वस्तू म्हणजे नॉन ह्युमन फिजिकल गुड्स. मानवेतर भौतिक वस्तूमध्ये मानवनिर्मित घर, सोने, चांदी या सर्व गोष्टींचा काय तो समावेश होत असतो. म्हणजे व्यक्ती आपले उत्पन्न त्या वस्तू खरेदी करण्यासाठी वापरू शकतो आणि या गुंतवणुकीतून जास्तीत जास्त उत्पन्न, जास्तीत जास्त रिटर्न प्राप्त करण्याचा त्याचा हेतू असतो. म्हणजे कुठेही तो पैसे गुंतवले, घरात असेल, सोन्यात असेल, चांदीत असेल, पण तो खरेदी करण्यापासून त्यापासून मिळणारं उत्पन्न जास्तीत जास्त असणं हा त्याचा मोटिव्ह असतो. समजा एखाद्या व्यक्तीनं एक <clears throat> दहा लाख रुपये देऊन एखादी वस्तू खरेदी केली किंवा एखादा प्लॉट खरेदी केला, समजा एखादा प्लॉट खरेदी दहा लाखाचा खरेदी केला आणि काही कालावधीनंतर तो दहा लाखाच्या प्लॉटची किंमत मार्केट व्हॅल्यू समजा पंधरा लाख झाली, तर त्या व्यक्तीला पाच लाखाचं जे काही आहे तो एक्स्ट्रा त्याला परत उत्पन्न मिळालं, त्या गुंतवणुकीतून त्याला रिटर्न प्राप्त झालं असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे भौतिक वस्तूच्या किमतीतील होणाऱ्या बदलावर भौतिक वस्तूची मागणी ही अवलंबून असते. जर भौतिक वस्तूच्या किमतीत फार मोठे चढ उतार होत असतील तर त्या <clears throat> वस्तूला मागणी कमी व फारसे चढ उतार होत नसतील तर मागणी अधिक असते. पाचवा पर्याय आहे तो म्हणजे मानवी भांडवल, ह्युमन कॅपिटल. आता फ्रीडमनने माणसाची गुणवत्ता उंचवण्यासाठी जो खर्च केला जातो त्याला ह्युमन कॅपिटल मानतो. आता ह्युमन कॅपिटल म्हणजे काय, तर आपल्याला व्याख्या माहिती आहे की मानवाची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षण, आरोग्य याच्यावरती जो काही खर्च केला जातो त्याला आपण ह्युमन कॅपिटल असं म्हटलं जातो. आता कोणताही व्यक्ती ह्युमन कॅपिटलमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तो रिटर्न्सचा पण विचार करत असतो. कारण ज्यावेळेस तो इन्व्हेस्टमेंट करतोय तर भविष्य काळापासून भविष्य काळामध्ये त्याला त्या मिळणाऱ्या त्या व्यक्तीचं ह्युमन कॅपिटल इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे त्यातून जे काही ज्ञान मिळणार आहे किंवा त्यातून जो काही भविष्यकाळामध्ये फायदा होणार आहे तो हा तो पाहत असतो. म्हणजे काही व्यक्ती भौतिक वस्तू विकून गुणवत्ता वाढीवरती खर्च करतात, याला भौतिक संपत्ती भौतिक संपत्तीचे मानवी संपत्तीत रूपांतर असे म्हणत असतो. आणि असे रूपांतर करताना तो अपेक्षित उत्पन्नाचा पण विचार करत असतो. म्हणजे आज मी ह्युमन कॅपिटलमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, एखादं शिक्षण घेण्यासाठी खर्च खर्च करतोय आणि भविष्य काळामध्ये त्या शिक्षणाचा, त्या ज्ञानाचा, त्या स्किलचा वापर त्याला रिटर्न्स मिळण्यामध्ये जर जास्त होत असेल तर म्हणजे तो त्याला अपेक्षित रिटर्न जास्त आहे, मग तो इन्व्हेस्टमेंट करायला तयार होईल. म्हणजे ह्युमन कॅपिटलमधली इन्व्हेस्टमेंट ह्या तो महत्वाची त्या ठिकाणी समजत असतो. म्हणजे <clears throat> कोणत्याही व्यक्ती आपले उत्पन्न पैसा असेल, रोखे असतील, इक्विटी असेल, नॉन ह्युमन फिजिकल गुड्स असतील किंवा ह्युमन कॅपिटल असेल, या पाच प्रकारच्या संपत्तीपैकी कोणत्या प्रकारामध्ये तो बाळगू शकतो तर ती त्याची चॉईस आहे. पण असे करताना कोणत्या प्रकारचा किती उत्पन्न तो बाळगतो किंवा किती उत्पन्न त्या इन्व्हेस्टमेंट करतो याचा विचार हा मिल्टन फ्रायडमन सांगतो. प्रत्येक व्यक्तीची याबाबत आवड निवड भिन्न असणार आहे, त्याची पसंती भिन्न असणार आहे. असे असले तर प्रत्येक व्यक्ती आपल्या उत्पन्न वरील जे आता पाच आपण मुद्दे सांगितले, वरील पाच प्रकारामध्ये विभागताना तो अशा पद्धतीने विभागेल की त्यांनी केलेले जे काही उत्पन्न गुंतवलेलं आहे ज्या वेगळ्या असेटमध्ये त्यातून महत्तम समाधान असेल, म्हणजे त्याला मिळणारं मॅक्झिमम सॅटिस्फॅक्शन असेल, तर मॅक्झिमम सॅटिस्फॅक्शन असताना सुद्धा तो त्या प्रत्येक प्रकारापासून मिळणारे उत्पन्न विचारात घेईल आणि उत्पन्नाबरोबर त्यापासून मिळणारे रोखता आणि ह्या सर्व बाबीचा तो काय करेल, विचार करतो व प्रत्येक जिंदगी किती प्रमाणामध्ये बाळगायचं आहे याच्यावर तो निर्णय घेऊ शकतो. व्यक्ती ज्या परिस्थितीमध्ये राहतो त्याचाही तो त्या प्रमाणावर <clears throat> होते परिणाम होत असतो.
जर त्या परिस्थितीमध्ये बदल झाला तर व्यक्तीची पसंती पण बदलेल. उदाहरणार्थ नैसर्गिक संकट असेल, नैसर्गिक संकट आलं किंवा युद्ध असेल किंवा अनिश्चित असेल, अशा भौतिक सं अशा काळात भौतिक संपत्तीपेक्षा पैशा स्वरूपातील संपत्ती जवळ बाळगणे तो अधिक पसंत करेल, कारण त्यामुळे पैशाला मागणी या काळात काय राहील, जास्त राहील. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मिल्टन फ्रीडमनने जे काय मांडलेलं मागणी फल आहे, मागणीचं समीकरण आहे, ते मागणीचं समीकरण आपण फक्त पाहणार आहोत. म्हणजे त्यांनी समीकरण मांडले ते M divided by P is equal to function of R B R E one divided by P into D D P D T W Y divided by P आणि यू. आता हे जे इक्वेशन मांडले, ह्या इक्वेशनामध्ये स्पष्टीकरण द्यायचं म्हटलं तर एम म्हणजे काय, तर एम म्हणजे पैशाची मागणी, पी म्हणजे general price level, R B म्हणजे रोख्यावरील व्याज आणि आर ई म्हणजे समभागावरील व्याज. डेल्टा पी आणि डेल्टा टी, इथं डी आणि पी झाले, डी म्हणजे डेल्टा समजा आणि डी टी म्हणजे डेल्टा टी समजा. म्हणजे जो किंमत पातळीमध्ये जो बदल होतो तो किंमत पातळीतील बदल बदलाचा दर म्हणजे delta P divided by delta T. W म्हणजे मानवेतर भौतिक संपत्ती आहे आणि वाय म्हणजे स्थायी उत्पन्न परमनंट इन्कम आणि यू म्हणजे धारकाची पसंती. आता याच्या आधारे म्हणजे प्रस्थापित स्थितीत अशी जर असेल तर अशा प्रस्थापित स्थितीत असणाऱ्या व्याजदराला व्यक्तीची पसंती स्थिर असं गृहीत धरता पैशाची मागणी सर्वसाधारण किंमत पातळी व उत्पन्नाच्या पातळीवरती अवलंबून राहत असे. मग यासाठी जे मिल्टन फ्रीडमनने जे पैशाच्या मागणीवरती परिणाम करणारे काही घटक आहेत, तर ते कोणकोणते घटक आहेत हे त्यांनी ह्या समीकरणाच्या साहाय्याने स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पहिला घटक आहे ती सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे पी. आता पैशाची मागणी सर्वसाधारण किंमत पातळीत होणाऱ्या बदलाचा बदलाच्या प्रत्यक्ष आणि प्रमाणबद्ध स्वरूपात बदलत असते. म्हणजे समजा किंमत पातळी वर चालली म्हणजे किंमत पातळी वाढायला लागली असेल तर पैशाची मागणी पण वाढते आणि याच्या विरुद्ध किंमत पातळी जर कमी खाली खाली चालली असेल म्हणजे घटत असेल तर पैशाची मागणी पण कमी होत असते. म्हणजे इथं आपल्याला जनरल प्राइस लेवल सर्वसाधारण किंमत पातळी आणि जी काय पैशाची मागणी आहे ह्याचा कसा संबंध आहे हे आपल्याला प्रत्यक्ष आणि प्रमाणबद्ध संबंध असल्यास समजून येतं. दुसरा आहे वास्तव उत्पन्नाची पातळी. आता पैशाची मागणी होती परिणाम करणारा दुसरा घटक म्हणजे वास्तव उत्पन्नाची पातळी. आता या दोन्हीमधील म्हणजे पैसे <clears throat> पैशाची मागणी आणि वास्तव उत्पन्नामध्ये दोघांमध्ये प्रत्यक्ष संबंध असतो. म्हणजे व्यक्तीकडचं वास्तव उत्पन्न अधिक असेल तर व्यक्तीकडून पैशाची केलेली मागणी जास्त राहते. पण हा संबंध प्रत्यक्ष स्वरूपात जर असला म्हणजे जरी पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये रिलेशन असेल तर ते प्रमाणबद्ध नसतो. पण पैशाच्या मागणीचा वास्तव उत्पन्न लवचिकता ही एकही नसते, ते एकपेक्षा जास्त असते.
पुढचा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे व्याजदर. आता पैशाच्या मागणीवरती परिणाम करणारा तिसरा घटक फ्रीडमन यांनी सांगितलं की तो व्याजदर. आता व्याजदर जेव्हा जास्त असतो तेव्हा पैशाची वैकल्पिक किंमत अधिक असते, त्यामुळे पैशाची मागणी काय होते, कमी होते. आणि या उलट जर व्याजदर कमी असेल तर पैशाची मागणी काय राहते हो, अधिक राहत असते. पुढचा चौथा त्यांनी मुद्दा सांगितला आहे तो म्हणजे किंमत पातळीतील बदलाचा दर, म्हणजे delta P divided by delta delta P divided by P. आता पैशाच्या मागणीतील परिणाम करणारा हा चौथा घटक आहे, तो म्हणजे किंमत पातळीतील बदलाचा दर दर. ज्यावेळी किंमत पातळीतील बदलाचा दर अधिक असतो त्यावेळी पैशाची क्रयशक्ती पण झपाट्याने कमी होते आणि पैशाची क्रयशक्ती जर कमी झाली तर म्हणजे खरेदी शक्ती एक प्रकारची कमी झाली, त्यामुळे मागणी पण त्यावरती कमी होते. लोक कमीत कमी पैसा त्यावेळेस काय तर जवळ बाळगतात. पण जर किंमत पातळीतील बदलाचा दर घटता असेल तर लोक पूर्वीपेक्षा अधिक रोख रक्कम किंवा रोकड जवळ बाळगतील आणि ज्यामुळे रोख रक्कम जास्त असेल तर पैशासाठी मागणी काय वाढली असं आपण गृहीत म्हणजे असं आपण धरतो की बाबा लोक जास्त पैसे रोकड बाळगायला म्हणजे पैशाची मागणी वाढते. म्हणजे अशा प्रकारे किंमत पातळीतील बदलाचा दर आणि पैशातील मागणी याचा संबंध कसा असतो, इन्व्हर्स रिलेशनशिप म्हणजे व्यस्त स्वरूपाचा संबंध असतो. म्हणजे आता आपण जे घटक पाहिले, किंमत पातळी, वास्तव उत्पन्न, पैशाची व्याजदर, हे जे काही घटक पाहिले, ह्या घटकांपैकी किंमत पातळी, वास्तव उत्पन्न व पैशाची मागणी याच्यामधला संबंध हा सरळ असतो. आणि यापुढेही जाऊन मिल्टन फ्रीडमनने असं सांगितले की सर्वसाधारण किंमत पातळीचा व पैशाचा मागणीचा संबंध सरळ, त्याचबरोबर काय असतो, प्रमाणशील संबंध असतो. तसेच वास्तव उत्पन्न व पैशाची मागणी यातील संबंध सरळ असून तो एकापेक्षा जास्त असतो. त्याचबरोबर व्याजदर कमी असताना पैशाची मागणी अधिक असते. तसेच फ्रीडमनने किमतीतील बदलाचा दर आणि पैशाची मागणी याच्यातील व्यस्त स्वरूपाचा संबंधही स्पष्ट केलेला आहे. अशा पद्धतीने आपण या भागामध्ये मिल्टन फ्रीडमन यांनी मांडलेला पैशाच्या मागणीचा सिद्धांत पाहिला. त्याच्यामध्ये संपत्ती आणि पैशाच्या मागणीचे परिणाम करणारे घटक, संपत्ती धारण करण्याचे पर्याय पर्याय ते पाहिले. त्याचबरोबर आपण मिल्टन फ्रीडमनने पैशाच्या मागणीच्या संदर्भाचे समीकरण मांडले ते पाहिलं आणि पैशाच्या मागणीचे परिणाम करणारे घटक हे पाहिलेले आहेत. धन्यवाद.